ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. bharat देशाची प्रतिमा समतावादी असली पाहिजे, असे प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावा या मागणीसाठी केलेल्या आंदोलनात ते बोलत होते. आम्ही कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही, मात्र देशात समता, न्याय, करुणा व बंधुत्व प्रस्थापित व्हावी ही आमची मागणी आहे. म्हणूनच देशाची प्रतिमा समतावादी असली पाहिजे, असे मुंबई बांद्रा येथील महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी आंदोलनाच्या माध्यमातून बांद्रा येथे जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर हे जनसमुदायाला संबोधित करत होते. ते म्हणाले की महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावा या मागणीसाठी बुद्धगयात सुरू असलेल्या आंदोलनात पार्श्वभूमीवर भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी यांच्यासह समता सैनिक दलाच्या वतीने मुंबई येथे भव्य मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चात शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. तसेच मोर्चाप्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट एस के भंडारे यांनी बोलताना सांगितले की जोपर्यंत हा अन्यायकारक कायदा रद्द होत नाही, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात जात नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, अशी प्रतिक्रिया भंडारे यांनी दिली. मोर्चात प्रसंगी भंते शांतिरत्न, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, भारतीय बौद्ध महासभेचे भिकाजी कांबळे यांनी सुद्धा यावेळी मार्गदर्शन केले. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने बांद्रा जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांच्यामार्फत बिहारचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राष्ट्रपती व पंतप्रधान यांना निवेदन सुपूर्द केले. यावेळी भव्य मोर्चात भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते लाखोच्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.